नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालेय पोषण आहार लेखापरीक्षण सन दोन हजार वीस एकवीसपासून सन दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत शालेय पोषण आहार ऑडिट होणार आहे. त्यासाठी आपल्याला वेब फॉर्म पुरवण्यात आलेला आहे, तो आता भरून पूर्ण झालेला असेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेब फॉर्म ऑनलाईन कसे भरावे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. फॉर्म भरताना काही अडचणी आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग शालेय पोषण आहार ऑडिट लेखापरीक्षण कशाप्रकारे ऑनलाईन भरायचे आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तालुक्यामधून एक लिंक पुरवण्यात आलेली असेल आणि युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी देण्यात आलेला असेल, तो या ठिकाणी टाकायचा आहे. युजर I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व शाळांची माहिती दिसेल, पेंडिंग किती आहे, कंप्लीट किती झालेले आहे आणि रिजेक्ट किती झालेले आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा यू डॅश क्रमांक टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. आता या ठिकाणी खाली आपल्याला district Yavatmal, block Darwha, village Lohi आणि आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी दिसत आहे. आता या ठिकाणी आपल्याला एच एम नेम, आता काही शाळेचे एच एम हे बदलले असतील किंवा चेंज झाले असतील, यासाठी सध्या ज्या मुख्याध्यापकाकडे शाळेचा प्रभार असेल त्यांचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. या ठिकाणी एक पेन्सिलचं ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे एच एम असतील त्यांचे नाव टाकायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे नवीन एच एमचे नाव या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल. त्याचप्रकारे मोबाईल नंबरवर सुद्धा या, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेव्ह मोबाईल नंबर यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मुख्याध्यापकाचे नाव आणि मोबाईल नंबर या ठिकाणी चेंज करून घ्यायचा आहे आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बँक खात्याचे नाव, या ठिकाणी आपल्याला बँक खात्याची माहिती दे माहिती भरायची आहे. खाली आपल्याला मागील वर्षी आपण ऑडिट केल्यामुळे या ठिकाणी माहिती भरलेली आहे. ही जर बरोबर असेल तर माहिती भरण्याची आवश्यकता नाही. जर या ठिकाणी आपली माहिती चुकलेली असेल तर या ठिकाणी डिलीट करून पुन्हा आपण नव्याने वरून माहिती भरू शकतो. आता माझी या ठिकाणी माहिती बरोबर असल्यामुळे मी ही माहिती भरणार नाही. त्यानंतर करायचं आहे ओपनिंग बॅलन्स. आता या ठिकाणी सुरुवातीची शिल्लक एक एप्रिल वीस रोजीची सुरुवातीची शिल्लक या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येत आहे. ही जर बरोबर असेल तर या ठिकाणी सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीसपर्यंत जो काही खर्च आणि खर्च झाला असेल किंवा आपल्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली असेल, शालेय पोषण आहाराची रक्कम जमा झाली असेल ती या ठिकाणी नोंद करायची आहे. आता नोंद कशी करायची आहे, या ठिकाणी आपल्याला डेट सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला व्यवहाराचा तपशील यामध्ये कोड दिलेले आहेत. आर झिरो वन हे प्राप्त अनुदान आहे, आर झिरो टू प्राप्त अनुदान इंधन भाजीपाला, या ठिकाणी आपल्याला कोड दिलेले आहेत. तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी वर्ष निवडायचं आहे आणि या ठिकाणी रक्कम टाकायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे या वर्षामध्ये आपले जेवढे व्यवहार झाले असतील ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, व्यवहाराचा प्रकार निवडायचा आहे, वर्ष निवडायचं आहे, रक्कम निवडायची आहे आणि सेव्ह करत जायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती आपण भरल्यानंतर व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही टाकलेले सर्व व्यवहाराच्या नोंदी या ठिकाणी आपल्याला दिसतील. तुम्हाला टोटल खाली दिसेल आणि क्लोजिंग बॅलन्स एकतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी किती बॅलन्स आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसेल. ही सर्व माहिती बरोबर असेल तर आपल्याला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल, पेन्सिलचं चिन्ह आहे, यावर क्लिक करून तुम्ही रक्कम किंवा माहिती चेंज करू शकता आणि सेव्ह करू शकता. आता या ठिकाणी माहिती भरलेली आहे, भरल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला एक एप्रिल एकवीस टू एकतीस मार्च बावीस या वर्षाचा व्यवहार, दिनांक, व्यवहाराचा प्रकार, सन आणि रक्कम टाकून सेव्ह करत जायचं आहे आणि माहिती भरल्यानंतर व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शनवर क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुम्ही भरलेल्या सर्व नोंदी दिसतील, ते एकदा चेक करायचं आहे. आणि या ठिकाणी खाली आपल्याला एक एप्रिल दोन हजार बावीस वर्षाच्या शेवटची शिल्लक रक्कम दिसेल, ती बरोबर असल्याची खात्री करायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला एक एप्रिल बावीस ते एकतीस मार्च तेवीस या वर्षाची माहिती भरायची आहे आणि व्ह्यू ऑल ट्रान्झॅक्शनवर क्लिक करायचं आहे आणि सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करून सेव्ह करायची आहे. अशाच प्रकारे सन तेवीस चोवीसची माहिती भरायची आहे आणि सर्व माहिती तपासून घ्यायची आहे आणि सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचे विवरण भरायचे आहे. या ठिकाणी आपल्याला एक एप्रिल वीस ते एकतीस मार्च एकवीस हे एक टॅब दिसत आहे, दुसरे टॅब एकवीस बावीसचे दिसत आहे, तिसरी टॅब बावीस तेवीसची दिसत आहे आणि चौथी टॅब तेवीस आणि चोवीसची दिसत आहे. सुरुवातीला आपण एकवीस वीस एकवीस यावर टॅबवर आपल्याला क्लिक करणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थी संख्या टाक दिलेली आहे. त्यानंतर सहा ते आठची विद्यार्थी संख्या या ठिकाणी टाकायची आहे. माझ्या इथे एक ते पाच असल्यामुळे मी एक ते पाचवर पाचच्या ठिकाणी संख्या टाकलेली आहे. आरोग्य तपासणी झालेल्या विद्यार्थी संख्या या ठिकाणी टाकायची आहेत. वर्षातील कामकाजाच्या दिवसाची संख्या, एकूण आहार शिजवून दिलेले दिवस सन दोन हजार वीस एकवीसमध्ये आपण तांदूळ वाटल्यामुळे या ठिकाणी दोनशे चौपन्न दिवस हे दाखवण्यात आलेले आहेत आणि ताटाची संख्या या ठिकाणी दिलेली आहे पाच हजार चारशे एकसष्ट. आता या ठिकाणी सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह करायचं आहे. तसेच माहिती या ठिकाणी एकवीस बावीसची भरायची आहे. विद्यार्थी संख्या, सहा ते आठची विद्यार्थी संख्या, आरोग्य तपासणी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या, कामाचे दिवस आणि वर्षातील एकूण ताटाची संख्या हे सुद्धा या ठिकाणी टाकायची आहे आणि सेव्ह करायची आहे. त्याचप्रमाणे बावीस तेवीसची माहिती टाकायची आहे आणि सेव्ह करायची आहे. त्यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीस ही सुद्धा माहिती या ठिकाणी माहिती टाकायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता या ठिकाणी तांदूळ साठा विवरण, तांदूळाची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे.
आता या ठिकाणी स्वयंपाकी संख्या टाकायची आहे. साठा शिल्लक नोंदवी आहे का, होय करायचं आहे. तांदूळ विवरण तांदूळ खर्च विवरण नोंदवी आहे का, तर होय करायचं आहे. सुरुवातीचे शिल्लक या ठिकाणी टाकायचे आहेत. वर्षातील एकूण प्राप्त तांदूळ टाकायचा आहे. सर्व माहिती भरायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. अशाच प्रकारे सन दोन हजार एकवीस बावीसची माहिती भरायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. त्याचप्रमाणे बावीस तेवीसची माहिती भरायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. आणि तेवीस चोवीस या वर्षाची माहिती भरायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता या ठिकाणी शासन खाती भरणा, आपण जर शासनाला काही रक्कम परत केली असेल तर ती या ठिकाणी वर्ष निवडायचं आहे आणि त्या वर्षामध्ये ती माहिती भरायची आहे. या ठिकाणी तीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी दोन हजार एकाहत्तर ही अमाऊंट अमाऊंट शासनाला परत केलेली आहे आणि ती रक्कम आर झिरो फाईव्ह यामध्ये दिलेली आहे. आर झिरो फाईव्हमध्ये ती निवडायची आहे आणि सेव्ह करायची आहे. आता या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती भरलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला वेब फॉर्मची जी पी डी एफ आहे ती या ठिकाणी सबमिट करायची आहे. या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, फाईल निवडायची आहे आणि अपलोड टू फिनिश यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे शालेय पोषण आहारचे लेखापरीक्षण कशा प्रकारे ऑनलाईन करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.